या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
नमस्कार, मी निरंजन बोद्दुल, Shivbaraje News चॅनलचे संपादक आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सोलापुरातील कर थकबाकीदारांचे नावं सोलापुरात मकर संक्रांती निमित्त खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरतो. या जत्रेच्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी थकबाकीदारांचे नावं काय लावण्यात आलेलं आहे. या मागचा महापालिकेचा लावण्याचा या मागचा उद्देश म्हणजे की करदात्यांचा नाव बदनाम झाल्यास ताबडतोब तो कर भरला जातो. मला मान्य आहे की कोणत्याही नागरिकांनी महापालिकेचा किंवा कोणत्याही शासकीयचा टॅक्स किंवा अथवा कोणत्याही प्रकारचा कर थकबाकीदार राहू नये किंवा त्याचं नुकसान करू नये, परंतु याला दुसरे पण मार्ग होते. कायदेशीर त्यांना नोटीस पाठवणं, कोर्टात जाणं, शासकीय वतीनं त्यांच्याकडे वकील असतो, कोर्टाच्या माध्यमातून तिथं जाणं. पण असं सार्वजनिक ठिकाणी नावं जाहीर करणं योग्य आहे का, हा माझा प्रश्न आहे. माझा अजून एक प्रश्न आहे की सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक कर्मचारी आयुक्तपासून ते लहान कर्मचारीपर्यंत सर्वजण इमानदारीनं प्रामाणिकपणाने अगर काम केले ना, सोलापुरातला एकही खड्डे दिसणार नाही, सोलापुरात एकही समस्या दिसणार नाहीये. परंतु कोणताही कर्मचारी आपल्या आपल्या जबाबदारीनं काम करत नाहीत. पण जनता जेव्हा नागरिकाच्या वतीनं जेव्हा असं थकबाकीदारांचे नावं, थकबाकीदार सोलापुरातील नागरिक जेव्हा थकबाकी कर चुकवते त्यांचे नावं असं सार्वजनिक ठिकाणी लावणं हा योग्य नाही आहे. माझा महापालिकेच्या वतीनं महापालिका आयुक्तांना काय प्रश्न आहे, आपण जरा सोलापूर शहरात फिराव आयुक्त साहेब, आपण एसी मध्ये बसून फक्त अधिकाऱ्यांच्या रिपोर्टावर सोलापूरचा विकास होत नसतो. आपणही वार्डात प्रत्यक्ष फिरला तर सोलापुरातील समस्या काय आहे? आज गेल्या 2 वर्षापासून महापालिकेत नगरसेवकाची निवडणूक नाहीत, प्रशासन आहे. आज प्रत्येक वार्डात एकही कर्मचारी, एकही शासकीय अधिकारी कोणतंही काम करत नाहीत. प्रत्येक प्रभागात आज समस्या आहेत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून कोणताही सर्वसाधारण नागरिक एक अधिकारीला फोन केला, त्याचा फोन उचलला जात नाही, त्याला उद्धटपणाने बोलले जातो. मग असंच तुमचे अधिकारी काम, ज्यांनी अधिकारी काम करत नाहीत त्यांचेही नावं असं सार्वजनिक ठिकाणी लावलं तर चालेल का आपल्याला? अनेक जनता, अनेक नागरिक सोलापुरात नागरिक महापालिकेत आज एका कामासाठी 10-10 वेळा चक्रा मारतात. कोणता अधिकारी जागेवर उपलब्ध नसतो, त्यांचा कुठला ग्राहक ऐकून घेत नाही, ते समस्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये. ज्या प्रकारे आज करदात्यांचे नावं आज तुम्ही सार्वजनिक ठिकाणी लावलात, त्याचप्रमाणे जे अधिकारी काम चुकार आहेत, जे अधिकारी काम करत नाहीत प्रामाणिकपणे, त्यांचेही नावं सार्वजनिक ठिकाणी लावण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.